नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मोत्याची गोपद्म आणि साईडच्या रेषा कशा बनवायच्या ते. त्यामध्ये मी एक मोत्याची चांदणी दाखवली होती आणि त्यासाठी मी आज व्हिडिओ घेऊन आले आहे की मोत्याची चांदणी कशी बनवायची. त्याआधी मैत्रिणींनो, तुम्ही जर मोत्याची गोपद्म घरी करून बघितली असतील तर त्याचा फोटो नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा. मला बघायला आवडेल की तुम्ही कसे बनवले आहे गोपद्म. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण याच्या पुढेही मी तुमच्यासाठी अजून वेगवेगळ्या डिझाईन, अजून वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर ही मोत्याची चांदणी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी आपण बघून घेऊया. आपल्याला यासाठी लागणार आहे मोती कलरचे 4 नंबरचे मोती, 4 नंबरचे लाल कलरचे मोती आणि 4 नंबरचे गोल्डन कलरचे मोती. आपल्याला लागणार आहे सुई आणि 30 नंबरचा तंगूस धागा. कात्री लागणार आहे आपल्याला धागा कापण्यासाठी. धाग्यामध्ये आधी मी 10 ते 12 इंचाचा तंगूस हा घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण धाग्याच्या शेवटी दरवेळेला जशी गाठ मारतो तशी मी इथे गाठ मारून घेतली आहे. आता आपण सुरू करूया. सगळ्यात आधी आपल्याला मोती कलरचे 6 मोती धाग्यात घालून घ्यायचे. 2 3 4 4 5 6. आपण 6 मोती घालून घेतलेले आहे. आता हा जो पहिला मोती आपण घातला आहे ह्या मोत्यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. मी सुई वरच्या दिशेने बाहेर काढली. आता आपला इथे एक सर्कल तयार झाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर 5 लाल मोती आपल्याला धाग्यामध्ये घालून घ्यायचे. 1 2 3 4 5. मी 5 मोती घालून घेतले धाग्यामध्ये. आता हा जो पांढरा मोती आहे, ज्या मोत्यापासून आपला धागा बाहेर निघतोय त्याच मोत्यातून परत एकदा उलट्या दिशेने आपल्याला परत एकदा सुई बाहेर काढायची आहे, बरोबर. आता इथे माझी एक कळी तयार झाली आहे. परत पुढच्या व्हाईट मोत्यातनं मला सुई बाहेर काढायची आहे आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 4 लाल मोती घालायचे आहेत. 1 2 3 4.
मी 4 लाल मोती घालून घेतले धाग्यामध्ये. आता आपल्याला या कळीचा, या पाकळीचा हा पहिला लाल मोती आणि हा पुढचा पांढरा मोती, ह्या दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ह्या दोन मोत्यातनं सुई मी बाहेर काढली, बरोबर. आता आपल्याला पुढची पाकळी तयार करण्यासाठी परत ह्या पुढच्या पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता परत धाग्यामध्ये 4 लाल मोती घालून घ्यायचे आहेत. मी 4 लाल मोती घालून घेतले धाग्यामध्ये. परत आपल्याला जशी आपण प्रोसेस आधीच्या ह्याला केली होती सेम तीच प्रोसेस परत ह्या पाकळीच्या लाल मोत्यातनं आणि पुढच्या ह्या पांढऱ्या मोत्यातनं मला सुई बाहेर काढायची आहे, बरोबर. परत ह्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेरच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि आपली जी प्रोसेस आहे 4 मोती घालून ती आपल्याला रिपीट करायची आहे. आता मी अजून परत 2 पाकळ्या या करून घेतलेल्या आहे. आता मी तुम्हाला शेवटची पाकळी कशी करायची दाखवते. आता आपल्याला काय करायचंय, या पांढऱ्या आणि लाल मोत्यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि आपल्याला आता 1 2 3 हे 3 मोती ऑलरेडी आहे, म्हणून आता आपल्याला 4च्या ऐवजी 3च मोती घालायचे आहेत. 3 लाल मोती मी घालून घेते. 3 मोती आपण घालून घेतले त्याच्यामध्ये. आता हा जो पहिला लाल मोती आहे त्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. आपलं फूल इथे तयार झालंय. आता परत आपण काय करायचंय, परत वरच्या दिशेने पांढऱ्या आणि लाल मोत्यातनं सुईवरती बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण काय करायचंय, हा जो लाल ही जी पाकळी दिसते आपल्याला, या पाकळीच्या 2 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहिल्या मोत्यातनं ऑलरेडी मी बाहेर काढली आहे, दुसऱ्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढते. आता आपल्याला धाग्यामध्ये 2 पांढरे मोती, एक लाल मोती आणि एक गोल्डन कलरचा मोती आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे गोल्डन कलरचा मोती नसेल तर तुम्ही अजून एक लाल मोती वापरला तरीही काहीच हरकत नाही. आता आपण काय केलंय, 2 पांढरे, एक लाल आणि एक गोल्डन असे 3 मोती आपण घालून घेतलेत. आता हा गोल्डन मोती सोडून ह्या लाल मोत्यातनं आपल्याला सुई, फक्त ह्या लाल एकट्या मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे, बरोबर. आता आपल्याला धाग्यामध्ये परत 2 पांढरे मोती बाहेर घालायचे.
आता आपल्याला काय करायचं आहे तर ह्या पुढच्या पाकळीच्या तिसऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. या तिसऱ्या पाकळीतनं मी सुई बाहेर काढली. आता सेम प्रोसिजर आपल्याला रिपीट करायची आहे. परत 2 पांढरे मोती घालायचे, एक लाल मोती घालायचा आहे, एक गोल्डन मोती घालायचा आहे. आता आपण काय करणार आहे, परत गोल्डन मोती सोडून एका लाल मोत्यातनं आपण सुई बाहेर खालच्या दिशेने काढणार आहे. परत मी 2 पांढरे मोती घालणार आहे, 1 2, आणि परत ह्या पुढच्या पाकळीच्या तिसऱ्या मोत्यातनं 1 2 3, हा जो सेंटरचा मोती आहे याच्यातनं मी सुई बाहेर काढणार आहे. आता ही सेम प्रोसिजर मला परत रिपीट करायची आहे. मी तुम्हाला अजून एकदा दाखवते कसं करायचं. परत मी 2 मोती घातले आहेत पांढरे, एक लाल मोती घातलाय आणि एक गोल्डन. आता परत आपल्याला एका लाल मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत 2 पांढरे मोती घालायचे धाग्यात आणि पुढची पाकळी ही येते ह्याच्या 1 2 3 हा जो सेंटरचा मोती आहे ह्याच्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे, बरोबर. ही प्रोसिजर आपल्याला 1 2 आणि 3 वेळा रिपीट करायची आहे. आता मी अजून हे 2 बनवून घेतलेत. मी तुम्हाला शेवटचं कसं बनवायचं ते परत एकदा सांगते. आता मी परत काय करणार आहे, 2 पांढरे मोती घालून घेतली आहे, एक लाल मोती आणि एक गोल्डन मोती. आता परत लाल मोत्यातनं सुई मी खाली काढून घेणार आहे आणि परत धाग्यात 2 पांढरे मोती घालणार आहे आणि परत पुढच्या पाकळीचा तिसरा मोती, ही आहे पुढची पाकळी, 1 2 आणि 3 हा तिचा तिसरा मोती आहे, यातनं मी सुई बाहेर काढणार आहे. आता इथे आपली चांदणी पूर्ण झाली आहे. आपण खालच्या दिशेने फिरवून घेऊ धागा आणि खाली गाठ मारून घेऊ. गाठ कशी मारायची ते मी तुम्हाला आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. गाठ मारली आहे मी इथे, धागा कट करून घेऊ. अशा प्रकारे आपली चांदणी ही बनवून तयार आहे. तुम्ही वेगवेगळ्या रंगामध्ये ही चांदणी बनवू शकतात. माझ्याकडे अजून 2-3 रंगाच्या चांदण्या आहेत बनवलेल्या.
ऑरेंज कलरमध्ये बनवली आहे, ऑरेंज व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये बनवली आहे. यामध्ये गोल्डन मोती जास्त वापरले आहेत याच्यामध्ये आणि याच्यामध्ये, आणि यामध्ये व्हाईट मोती जास्त वापरले आहेत मी. तुम्हाला हव्या त्या रंगामध्ये तुम्ही चांदणी बनवू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.